दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी येथील जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय दिंडोरी येथे वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त ग्रामीण जिल्हा वाहतूक शाखेचे API Pravin Patil यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उच्च माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष दत्तात्रय जाधव, प्राचार्य रमेश वडजे, उत्तम भरसट, वाहतूक शाखा Nashik ग्रामीण police शिपाई चेतन पगारे, अंकुश शिंदे, अमित बोडके, पत्रकार बापू चव्हाण, अशोक निकम, संदीप गुंजाळ, प्रतिभा मापारी, सविता शिंदे, रावसाहेब उशीर आदी उपस्थित होते. सप्ताहानिमित्त राबविण्यात येणाऱ्या जनजागृती मार्गदर्शनाची माहिती विद्यार्थ्यांनी कुटुंबाला द्यावी असे आवाहन वडजे यांनी केले.
खूप लक्षात ठेवण्यासारखे आहेत की आपल्या अभ्यासाव्यतिरिक्त जर आपण मोबाईलचा वापर करत असू तर चांगल्या गोष्टीसाठी करा, वाईट गोष्टीसाठी मोबाईलचा किंवा इंटरनेटचा वापर करू नका. अननोन कोणालाही फ्रेंड रिक्वेस्ट तुम्हाला आली ती ॲक्सेप्ट करू नका किंवा कोणाला अननोन व्यक्तीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू नका. त्याच्याने खूप मोठ्या प्रमाणावर तुमचा तोटा होऊ शकतो. तसंच गेम जे मोबाईलवर गेम खेळतात ते मोबाईलच्या गेमिंगने सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर तोटा आहे. बरेच बरेच मुलं असे आहेत की बरेच तक्रारी अशा आहेत की त्या गेमिंगमुळे त्याच्या आई वडिलांच्या अकाउंट नंबर देऊन त्या गेमिंगचे लाख लाख रुपये अकाउंटमधून गेलेले आहेत. म्हणजे त्या गेमिंग मध्ये सुद्धा पैसे कट होतात. अकाउंट नंबर मुलं आपल्या आई वडिलांचा अकाउंट नंबर ते सर्व इन्सर्ट करतात, त्याच्यामध्ये फीड करतात आणि त्याच्याने ज्यावेळेस आई वडिलांना कळतं की ही रक्कम ही ऑनलाईन कोणाला तरी गेमिंगच्या याला ट्रान्सफर झालेली आहे, त्यावेळेस कळतं त्यांना ते सुद्धा नॉलेज नसतं की ही रक्कम गेलेली कुठे कुठे गेलेली आहे. त्यासाठी गेम सुद्धा खेळताना किंवा खेळूच नाही. त्या गेममुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फायदा नाही. मागे PUBG वगैरे हे गेम खूप फेमस होते, त्याच्याने अक्षरशः आत्महत्या केलेल्या आहेत मुलांनी.
उपस्थित मान्यवरांचा गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. वाहतूक शाखेचे प्रवीण पाटील यांनी विद्यार्थ्यांना रस्त्यावरून वाढलेल्या वाहनांची संख्या व पादचारी यांनी घ्यावयाची काळजी, तसेच मुले ज्या वाहनातून ये जा करतात त्या वाहनांचे चालक जर मद्यपान करत असतील तर त्याची तक्रार पालकांना करावी. विद्यार्थ्यांनी लहान वयात वाहने चालवू नयेत, तो कायदेशीर गुन्हा आहे. हेल्मेट वापरल्याने आपल्या जीवाला देखील धोका निर्माण होत नाही, त्यामुळे सर्वांनी हेल्मेट वापरण्यासंबंधी पालकांमध्ये जनजागृती करावी. तसेच तरुण पिढीने वाहने चालवताना धूम स्टाईल, नागमोडी वळणे घेत वाहने चालवू नयेत. मर्यादित वेग ठेवावा. रस्ता ओलांडताना आजूबाजूला बघून नंतर पुढे जावे. तुमची वाहतुकीची वाहने अथवा प्रवासी साधने जर खूप जुनी असतील तर त्यात बसणाऱ्यांची संख्या जास्त असेल तर अशा वेळी अपघाताची शक्यता जास्त असते. सदर व्यक्तीस त्याची जाणीव करून द्यावी. तसेच आज तंत्रज्ञानात मोबाईलचा अतिरेक होतो आहे. मुलांनी फेसबुक, इंस्टाग्राम यासारखा अतिरेक करू नये. कमी वयात मुले वाईट वळणाकडे झुकतात आणि जीवन उद्ध्वस्त करून घेतात. खास करून मुली कुठल्याही आमिषाला बळी पडतात व कमी वयात नको तसे प्रकार करून आईवडिलांना जेरीस आणतात. अशा वेळेस या बालगुन्हेगारांना बालसुधारगृहात पाठवावे लागते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कथार यांनी केले तर आभार श्रीमती विरकर SM यांनी मानले. संतोष विधाते, दक्ष News, दिंडोरी.